Chimnya Goshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे चिमण्या गोष्टीमध्ये, जिथे गोष्टी फुलतात जादूने आणि कल्पना शक्तीने. आजची गोष्ट आहे स्वप्नांच्या गुप्त बागेची गोष्ट, जी आपल्याला शिकवते स्वप्नांवर विश्वास ठेवण्याचे सामर्थ्य. अनया नावाची एक खूप हुशार मुलगी होती. तिला स्वप्न पाहायला आणि ती कागदावर काढायला खूप आवडायचं. एक दिवस एका तेजस्वी फुला फुलपाखराचा पाठलाग करत करत ती एका झाडांनी झाकलेल्या गेटपाशी पोहोचली. ती एक गुप्त बाग होती. बागेत पाऊल टाकताच सगळीकडे प्रकाश, गाणी आणि अनयाने काढलेली स्वप्न जिवंत झाली. उडणारी सायकल, बोलणारे प्राणी आणि इंद्रधनुष्याचं झाड. स्वागत आहे स्वप्न बघणाऱ्यांनो, एक शहाणा मोर तिला म्हणाला की जर तिने स्वप्नांवर खरंच विश्वास ठेवला तरच ती बाग कायमची तिची होईल. स्वप्नांवर विश्वास ठेवणाऱ्याला त्यांचं खरं रूप दिसतं. मी माझ्या स्वप्नांवर पूर्ण विश्वास ठेवते, अनया म्हणाली. अनयाला मिळालं तेजस्वी बीज, स्वप्न बीज. जेव्हा हे बीज कुठेही लावशील तिथे स्वप्न फुलतील. स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि इतरांनाही मदत करा, मग जादू नक्कीच होते. मुलांनो, तुम्हाला ही गुप्त बाग आवडली का? तुम्ही कोणतं स्वप्न खरं करा तुम्हाला कोणतं स्वप्न खरं करायला आवडेल? खाली कमेंट मध्ये नक्की सांगा आणि चिमण्या गोष्टीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.